मनोगत व्यक्त कर थोडस महाराजांच्या संबंधित आणि
महाराज की जय.
खरोखर हा फरक आपल्यातला झालेला असतो, परंतु आपल्याला त्यातलं काही कळत, कारण उत्तम शेतकरी म्हणला की त्याचं आपलं पीक महाराजांनी सर्व विश्वाला दाखवलंय. ही सगळी पिकं आहेत आणि सुंदर आहेत. या खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आम्ही आमच्यावर जवळ अनुभव घेतो की आजपर्यंत आमच्या भिंतीला फोटो लागले असते. जर आम्ही महाराजांच्या सानिध्यात नसतो तर आमचा आता दक्षिण तोंड करून हार घातले असते. काय म्हणजे आता मला सांगा, आम्ही आहोत केवळ त्यांच्या कृपाआशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने. म्हणून हा सत्संग जसं नाथांनी या संत मंडळींनी महाराजांनी बी आपल्याला शिकवलाय कसा, किंवा त्यात काही भारुड असतात, काही कवन असतात, काही कथा असतात, काही नाटिका असतात, सर्व असतं. जोशी पिंगळा वगैरे नाही का त्याच्यात, तसं आपल्याला सुद्धा इथं महाराजांनी सर्व शिकवलंय. त्या बारा बलुत्याचा खेळ कसा, त्या भगवंताला या देहाशी सान्निध्य किती जवळ आहे की या देहाला सोडून भगवंत आपल्याला कुठेही बघायची गरज नाही. मग असा हा भगवंत या देहात असताना महाराजांनी एकदा असं कवन केलं, हौसन नत बाई घेतली करून. वास्तविक पाहता ही एक नथ आहे, ही एक नथ आहे. आता हे आपल्याला माहित नाही याचं काय करावं कसं करावं, पण हौसन करून घेतली आणि मी हे मी हे असं आपण म्हणायला लागलो. या नथीला काय म्हणायला लागलो, मी हे मी हे. परंतु महाराजांनी यात बदल केला. निर्गुण सोनारान दिली सुधारून, हौसन नत बाय मी घेतली करून. हा निर्गुण सोनार आपले महाराज यांनी आता ही नथ सुधरून दिली ना बाबा, हे असं वज कुणालाही काही मी म्हणू नको.
तू ब्रह्म आहेस, तू देव आहेस. आता ही सुधारा आपल्याला करून दिलाय. हा एकदा सुधारा, हा वारंवार काही नाही. आणि याच पठण आपल्याला करायचंय. मग हे कसं झालं ते महाराजांनी आपल्याला मुळापासून सांगितलं. ब्रह्मा सावित्रीनं काय केलं, भाता फुकून, भाता फुकला त्यांनी आणि त्या उकारामध्ये हा 21 मोत्याचा घोस याला लावलाय. 21 मणके आहेत ना, ही भक्ती वरवर वरवर चढत चालली ना. याच देहात हे मेरू शिखर आहे, मेरू शिखर गाठायचे. महाराजांनी असं बारकाव्यानं आपल्याला इथल्या इथं हाताला धरून दाखवलं आणि सांगितलं 1.5 तोळ्याचा फासा आहे ह्याला. किती? 1.25 तोळ्याचा फासा आणि 3 तोळ्याचा आकार देऊन ही महाराजांनी आपला सुधारा करून दिलाय. बरं, सुधारा करून दिलाय, पण काय करावं, एवढं सगळं सुधरून दिलं आणि आता फक्त एकच सांगितलं, काय? ध्यान ठेव. कारण माणसाला असं वाटायला लागलं आपल्याला, आपण 6 महिन्यानं आलो, वर्षानं आलो, 10 वर्षानं आलो, आणि महाराज विसरले असतील, आपल्याला माहिती आहे का नाही. महाराज असं त्याच्या मनात आल्याबरोबर, अय किशोर इकडे, किशोर शेठ नावासहित त्याला बोलवून घ्या. अरे बाबा, जो माझं ध्यान करतो त्याच्यावर माझं ध्यान असतं, पण आपण ध्यान करत नाही म्हणून आपल्याला असं वाटतं मांजरासारखं आपण डोळं मिटलं की कोणाला सगळ्याला दिसत नाही, पण तसं काही नसतं. महाराज पाहत असतात, त्यांचं ध्यान आहे, आपलं ध्यान असावं म्हणून आपण मंदिरामध्ये ते कासव बसवलेलं असतं ना, कशासाठी बसवलेलं असतं? कासवाची दृष्टी असावी. दृष्टीकडे बघून सर्व काही होत असत. आपण दृष्टीला असं सोडून देतो म्हणून पहिल्यापासून दृष्टीच चाललंय ना. हा उपदेश कशाचा आहे? तीच होय उपदेशी. ही उपदेशाला बसली ना, पण आपण जो काही आता हा उपदेश आपला होतोय, हा उपदेश बाजूला करा आणि जे जे दिसे ते भगवान स्वरूप आहे, तो मी आहे, जे दिसतंय तो मी आहे, वेगळं काही पाहायची गरज नाही. हा दृष्टीचा उपदेश. आणि महाराजांनी तिचं वर्णन केलं की नाही तेल याला ज्योत जले निरंतर, तिला कुणी तेल घातलं, वाऱ्यानं जाती का, पाण्यानं भिजती का? अशी अखंड ज्योत भगवंतानं नव्हे, स्वयं भगवंत आपल्या नेत्रामध्ये हा विराजमान झालेला आहे. तेव्हा भगवंत स्वरूप व्हायला दृष्टी फार जवळची आहे, दृष्टी फार जवळची आहे. आणि या दृष्टीचा उपदेश घ्या. बरीचशी मंडळी बोलणार आहे काय, तेव्हा या नथीला ही सुधारून दिली आणि सुधारून दिल्याबरोबर एका एकानं मठ बांधला, तट बांधला, महाराज बांधला, गोसावी बांधला,
वाट पाहत आहे, बोलायची वाट पाहत आहे.
हॅलो,
फकीर बांधला आणि लागला ह्याच त्याच.
हा
सोनार दादाचे.
आणि सोनार दादाच घर विसरला, संपलं, सगळं झालं, पण शेवट काय झालं?
11 का? हा हा लव थोडं,
म्हणून बाबांना असं काय आपल्या हातून होऊ नये याच्यासाठी
हा थोडं कर.
तो नाम का सोनार.
नथ गेली हरपून, ही काय राहतही वय, ही राहणार नाही, कुणाचं वाट नाही बघणार.
काय किती बरं थोडं आले बघतो.
म्हणून बाबांनो ही नथ अशी काय हरपून घेऊ नका, सुधारून दिलेली आहे महाराजांनी त्यांच्या ध्यानानं, त्यांच्या आठवणीनं.
हॅलो,
आणि म्हणून याचसाठी केला होता अट्टहास, आपला सत्संग कायमस्वरूपी चालावा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
मगाशी अण्णांनी एक मुद्दा दिला आपल्याला. अण्णा तसे हुशार आहे बघा ना. म्हणजे महाराजांनी आजपर्यंत याचे अण्णा तर आता अनेक देव करतायत आणि आम्ही जीवबी करतो. अण्णाने काय दिलं माहिती आहे का? आणि ते सुरेशभाऊ कायमचे आम्हाला सांगायचे, मी ब्रह्माशी गुरु कृपा बांधती काकडा ज्योती दुई अंगी लडबडती दया होय माझा दंडवत.
काकडा ज्योती.
महाराजांनी आपण जी आता काही क्रिया करतोय ना, काय क्रिया करतोय आता बघा, आता सर्व प्रत्येकजण काही ना काहीतरी क्रिया करतोय. मंदिरामध्ये जातो, पाया पडतो, हार तोर घालतो, अगरबत्ती लावतो, आरती दुपारती सर्व काही करतो. ध्यानात राहा. देवाविषयी मी माहिती करून घेतोय, मी हार घालतोय देवाला, देव मला नक्कीच प्रसन्न होणार. मी अगरबत्ती लावली, देव नक्कीच माझ्यावर फिदा होणार. देवाला नैवेद्य दाखवतो आणि कसं का होईना परंतु मी देवाची आठवण काढतो आणि देव माझ्यावर नक्कीच आज फिदा होतो आहे, अशी नकळत भावना प्रत्येकाची होत असते ध्यानात धरा. आणि हे जे काय <clears throat> आपल्या जन्मामध्ये आणि अशा काही खुळचट कल्पना अशा काही भरलेल्या आहेत. आणि ही खुळचट कल्पना आम्ही खुळचट आता म्हणतोय, पण तेवढ्या खुळचट नव्हत्या, त्या बरोबरच होत्या. आणि आता आपण सर्व मंडळी आता करतोय. आता आम्ही नाही म्हटलं तरी इथनं दरवाजा ओलांडून का होईना परंतु त्या मांढरदेवीला आई माझं जरा म्हटलोच, काही गैर असं केलेलं नाही. खुळचट कल्पना जरी असल्या तरी आमच्या डोक्यातनं काढता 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 नाकी नऊ झालो आहे की नाही. परंतु एक ध्यानात धरा की शेवटच्या टप्प्यावर ज्यावेळी गुरु भेटतो, सर्वांनी खात्रीनं ऐकून घ्या, हे मंत्र म्हणा नाहीतर काय म्हणा, परंतु जो बोध केला त्याच्यावर विश्वास ठेवा. काय ठेवा विश्वास बघा.
बोला बोल.
गुरुच्या ठिकाणी, परत सांगतो ध्यानात धरा, गुरुच्या ठिकाणी साधना नाही,
हा, सत्संग चालू. हम्म. काय बोला की, काय बोला की?
गुरुच्या ठिकाणी उपास तपास नाही, गुरुच्या ठिकाणी वृत्त वैकल्य नाही, गुरुच्या ठिकाणी ध्यान धारणा नाही.
मग
मग काय आहे?
बरं, करू उद्या.
कारण हे सर्व आम्ही केलेलं आहे आणि करून काही टप्प्यावर आम्ही ज्यावेळा येतो त्यावेळी अरे ज्या देवाकरता एवढे उपास तपास केले, व्रत वैकल्य केलीस, तीर्थाटन केलीस, नाना प्रकारचे आणि साकडं घातलं ना.
चालेल चालेल, करू की. आता येतो लवकर. हो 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 हो. चालेल चालेल.
आता जी काय बोललो गेलो की रोज मला त्या सद्गुरू माऊलीचं दर्शन घेतल्याशिवाय मला झोप येत नाही, हे जे काय केलंस ते कशा करता केलंस? सुखाकरता केलं. आतापर्यंत एवढं करून सुख मिळालं का? तर हळूच आतनं कानोसा घेऊन कुणीतरी सांगतं की नाही सुख मिळालं, आणि मिळालं तर ते क्षणभंगूर होतं, तात्पुरतं होतं होतं आणि लगेच नाही कालांतरानं झालं.
उद्या सकाळी जायचं.
असलं सुख मिळालं.
उद्या सकाळी.
मग नेहमी नेहमी आम्ही उदाहरण ते पटवण्याकरता म्हणून आम्हाला सुरेश भाऊ नेहमी सांगायची, बायको आयुष्यात आली.
हा, उद्या सकाळी जायचं. ती मग तुम्हाला म्हणलं रविवारी.